नमस्कार, NIMO railworld मराठीच्या नवीन म्हणजे पहिल्या पहिल्या भागात सगळ्यांचं स्वागत. तर या चॅनलवर म्हणजे हे channel चालू करायचा एक उद्देश म्हणजे जर्नी किंवा आपले प्रवास असतात ते, त्याच्यासोबत त्याच्या गमती जमती किंवा रेल्वेविषयी काही माहिती ही मी मराठीत द्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि आजच्या महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर एक चांगला दिवस आहे म्हणून हा प्रयत्न चालू करण्याचा. तर पहिल्याच भागामध्ये अर्थात आपलं निमो रेलवर्ल्डचं channel चालूच आहे, ते पण तुम्ही व्हिजिट करूच शकता. तर या भागात आपण बघणार आहोत ते म्हणजे नुकतीच मी कोलकात्याला ट्रिप केली आणि तिथे जाताना मला हा किस्सा घडला होता, त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. तर अर्थात माझा प्रवास पुण्यातून सुरू झाला आणि pune mumbai कोयना एक्सप्रेसने मी पुण्यातून मुंबईला आलो आणि सी एस टीला माझा मित्र सिद्धार्थ म्हणून तो मला भेटायला आला होता. आणि थोडक्यात म्हणजे झालं काय की ए सीचं रिझर्वेशन होतं आणि त्याला टाटा करायला मी म्हणजे अर्थात त्याला निरोप देण्यासाठी दरवाज्यात गेलो होतो गाडी सुटायच्या वेळेला. जाण्याआधी मोबाईल चार्ज करण्यासाठी मी चार्जर फक्त चार्जिंग पॉईंटला लावला होता आणि मोबाईल माझ्याकडेच होता. म्हटलं आल्यावर आपण चार्जिंगला लावूया. तर त्याला निरोप देऊन मी परत माझ्या सीटवर आलो तेव्हा अर्थात आलो तेव्हा चार्जर गायब झाला होता, नाहीसा झाला होता. आणि त्याच्यामुळे पुढची जी माझी छत्तीस तासाची जर्नी किंवा अगदी चाळीस तासाचा प्रवास होता तो बाकी होता आणि माझ्याकडे मोबाईलची बॅटरी कमी उरली होती, कारण मी पुण्यापासून सुरुवात केली होती आणि चार्जर होता ए सी डब्यात आपल्याकडे चार्जिंग पोर्ट असतात, या हिशोबावर मी पुढचं कॅल्क्युलेशन केलं होतं की अर्थात ऑन the way गाडीत चार्जिंग होईल, पण तसं झालं नाही. आणि माझ्या मोबाईलचा असा प्रॉब्लेम झाला होता की फक्त माझाच चार्जर त्याला कनेक्ट होत होता, बाकी टाईप सीचे जे चार्जर होते ते काही होत नव्हते. तर पुढे मी जस्ट सिद्धार्थला इन्फॉर्म केलं की असं असं झालं आहे आणि त्याच्यासोबत अजून माझे बाकीचे मित्रसुद्धा थोडेसे कामाला लागले. तर पहिला सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे मी आधी कोच अटेंडंटशी म्हणजे विचारलं, पण त्यांनासुद्धा काही माहिती नव्हती. मग शेवटी ट्विट केलं रेल्वेला. दुर्दैवाने ट्विट इकडून तिकडे ट्रान्सफर झाली, पण त्याच्यावर काही सोल्युशन निघालं नाही, कारण गाडी रात्रीची होती आणि अकरा बारा वाजत आले होते रात्रीचे, त्यामुळे फारसा काही रिस्पॉन्स असा मिळाला नाही. त्याच्यापुढे एक इगतपुरी सोडल्यानंतर मला सिद्धार्थचा फोन आला. तर सिद्धार्थ, राजस आणि बाकीचे माझे मित्र ह्यांनी सगळ्यांनी एकत्र डिस्कस करून रात्री त्यांनी फोनाफोनी केली जरा आणि त्याच्यानंतर एक पर्याय निवडला, तो म्हणजे ऑनलाईन डिलिव्हरी जी हल्ली होतात दहा मिनिटात, त्यांच्याकडून मला काही डिलिव्हरी करता येईल का ह्याचा त्यांचा विचार चालला होता. आणि अचानक त्याचा मला फोन आला की देवळाली येत आहे आणि nashik रोडला तो जो डिलिव्हरी पर्सन आहे तो तुझा चार्जर घेऊन उभा आहे. तर आता nashik रोडला गाडी प्लॅटफॉर्म नंबर दोनला येते, त्यामुळे त्याने पटकन मला एक नंबरच्या इथून अपोजिट साईडने पटकन मला चार्जर रात्री एक वाजता डिलिव्हर केला. तर रात्री एक वाजण्याच्या सुमारास त्याने मला दुसऱ्या बाजूने उलट्या बाजूने चार्जर डिलिव्हर केला एक वाजता आणि माझ्या जीवात जीव आला की अर्थात आता माझ्या पुढची जी जर्नी आहे ती मला आरामात करता येईल.
तर तो चार्जर सुदैवाने जसा माझा होता त्याच कंपनीचा किंवा तसाच दिसणारा होता, त्यामुळे तो माझ्या फोनला कनेक्ट झाला आणि अर्थात माझी पुढची जर्नी किंवा पुढचा प्रवास हा मला सुरळीत करता आला. तर आता ह्याच्यानंतर काय झालं की माझी गाडी जी होती ती वाया प्रयागराज होती, त्यामुळे प्रयागराज आणि महाकुंभ आणि ती गर्दी ह्याची थोडीशी धाकधूक होती. त्यामुळे प्रयागराजला गेल्यानंतर गर्दी भरपूर होती आणि बऱ्यापैकी तुम्ही मेन चॅनलला थोडासा एक व्हिडिओसुद्धा बघितला असेल, तर ती गर्दी बायपास झाल्यानंतर म्हणजे थोडीशीच गर्दी आमच्या डब्यात आली, पण कोलकात्याला मी सुखरूप पोचलो. तर ही होती छोटी गोष्ट आणि अर्थात सगळ्यांचेच आभार जे मला इथे चार्जर देण्यासाठी ज्यांचे ज्यांचा हातभार लागला त्यांच्यासाठी. तर ही होती एक छोटीशी गोष्ट आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अर्थात आपलं मेन चॅनल पण आहे आणि इथे सुद्धा आपण काही गोष्टी, क्वीज आणि बाकी काही रेल्वेविषयी महत्त्वाची माहिती ही घेऊन येणार आहोत. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, NIMO railworld marathi, कारण प्रत्येक प्रवास असतो खास.